नमस्कार, आज आपण बनवतोय शिमला मिरचीची भाजी. आणि मी एकच शिमला मिरची उरली होती आणि त्याची मी अशी भाजी केलेली आहे बेसन घालून. तर खूप सोपी आहे आणि खूप लवकर होते ही भाजी. तर त्यासाठी मी सर्वात आधी बेसन पीठ भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजायचं बेसन पीठ, फक्त थोडासा कलर बदलला की काढून घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही, थोडंसं बेसन पिठाचा कलर बदललेला आहे आणि आता मी बेसन पीठ एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि बेसन पीठ काढून घेतल्यानंतर मी त्याच तव्यामध्ये तेल टाकलं. तेल तापल्यानंतर टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर टाकायचं जिरं. तर जिरंसुद्धा चांगलं फुललेलं आहे आणि आता इथं मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आता कांदा तेलामध्ये चांगला मिक्स करायचा आणि चांगला परतून द्यायचा कांदासुद्धा. आता कांदासुद्धा परतलेला आहे आणि त्यानंतर टाकली आहे मी हळद आणि त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता मिरची पावडर. आणि त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायची आहे शिमला मिरची. आता ही चांगली बारीक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. आपल्या घरात बऱ्याच वेळेस काय होतं की भाज्या उरतात काही काही. आता शिमला मिरची एकच उरली होती माझ्याकडं, म्हणून मी तिचीच भाजी करत आहे. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ छान मिक्स केलेलं आहे. आता मीठ चांगलं मिक्स केल्यानंतर टाकायचं आहे पाणी. आता पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि ह्या पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण जे मागाशी बेसन पीठ भाजून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. आता बेसन पीठ टाकून व्यवस्थित हटून घ्यायची. आपण भाजून घेतलेलं आहे बेसन पीठ, त्यामुळे गुठळ्या वगैरे होत नाहीत बेसन पिठाच्या, पटकन मिक्स होतं ते बेसन पीठ. आणि आता चांगलं व्यवस्थित हलवून जोपर्यंत बेसन पीठ शिजत नाही आणि मिरची शिजत नाही तोपर्यंत व्यवस्थित शिजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता थोडंसं घट्टपणा आलेला आहे भाजीला, पण अजून 1 मिनिटभर भाजी ठेवावी लागेल. आणि तुम्ही बघू शकता अजून थोडीशी भाजी घट्ट झालेली आहे. आता अजून फक्त 1 मिनिटभर भाजी ठेवली म्हणजे भाजी होईल आपली. आता हे बघा, अजून 1 ते 2 मिनटं मी भाजी ठेवली तर भाजी एकदम छान झालेली आहे, घट्ट झालेली आहे. आणि आता थंड झाल्यावर अजून घट्ट होईल, म्हणून आता अजून शिजवायची गरज नाही हिला. आता छान मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता कोथिंबीर भाजीमध्ये छान मिक्स करायची आणि गॅस बंद करून टाकायचा. तर तुम्हीसुद्धा अशी कधीतरी एखादी शिमला मिरची उरली किंवा तुम्हाला आवर्जून जर खायची असेल तरीसुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. खूप छान लागते आणि ज्यांना आवडत नाही शिमला मिरची ते सुद्धा खातील.